अरे बापरे, कोणाची ड्रॉइंग काढली? मम्माची. म्हणजे मी पाचशे सहाशेच बोटी बोललो तुम्हाला, कमीत कमी हजार बोटी असतील ना रे गिरीश? एकदम भारी नजारा बघायला मिळतोय तुम्हाला बघा दमानीमधला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर मागची सिरीज जी होती ती आपली गणपतीपुळ्याची होती. गणपतीपुळे बाप्पांचं दर्शन घेऊन म्हणजे आपण आलो आणि आता आलोय आपण Uran mora Koliwadयाला. Mora Koliwadयाला येण्याचं कारण असं आहे की म्हणजे आपण मासेमारीचे व्हिडिओ बनवतो. आता जे मासेमारी आहे ती बंद झालेली आणि मासेमारीच्या बोटी इकडे सेफ जागेवरती ला लावतात ना, हां, तेच तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय. म्हणजे त्याचा मेंटेनन्स कसा करतात, एवढा पाऊस असते तर पाणी पडल्यावरती त्याच्यामध्ये गमत साठते, म्हणजे पाणी साठते, तो कसा काढतात ते दाखवण्यासाठी आलोय. तर या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत गिरीश थळी आहे जो आपली मदत करणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही Mora Koliwadयामध्ये जर आले असाल तर तुम्हाला इकडचा जो पवित्र स्थान आहे साईबाबांचा मंदिर, दर गुरुवारी लहानपणी आम्ही यायचो, त्याचेच पहिले तुम्हाला दर्शन घडवतो. बोला साईनाथ महाराज की जय, साईबाबा की जय. तर दर्शन घेऊनशी आलोय आपण आता. इकडे Mora बुकिंग ऑफिस आहे, म्हणजे तुम्ही मुंबईला पण जाण्याचा प्लॅन करताय तर इकडनं भाऊच्या धक्क्याला होडी जात असते, त्याचेच टायमिंग लिहिलेत बघा, Mora टू मुंबई. गेटवेला जात नाही ना साहेब इकडनं गाडी लॉन्च? गेटवेला नाही जात ना? हां, गेटवेला नाही जात, फक्त भाऊच्या धक्क्याला जाते. आणि जर तुमची छोटी गाडी असेल तर ती गाडी पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाऊ शकता. गिरीश काय पाणी घेतोयस? हां, गिरीश पाणी घेतोय कारण आता आपण फेर फटका मारायला जाणार आहोत तुम्हाला बोटी दाखवण्यासाठी. हां, चिप्स चिप्स फ्री दिलेत वाटतं. तर बघायला गेले तर तुम्ही ही जी जेट्टी आहे ती कमीत कमी पाचशे सहाशे मीटरची आहे ना. शेवटला जाऊन तुम्ही होडी पकडू शकता, लॉन्च पकडू शकता. आणि अठराशे शहाण्णवची म्हणजे ब्रिटिश काळामधली ही जेटी आहे. आपण लहानपणापासून इथूनच मुंबईला जात आलो ना, आणि बोटीमध्ये जाण्याचा प्रवास करण्याचा काहीतरी मजा अलगच आहे. हे बघा अठराशे शहाण्णव म्हणजे गिरीश कमीत कमी शंभर सव्वाशे वर्ष झाली ना या जेटीला. आणि आत्ता तिचा मेंटेनन्सचं काम सुरू आहे. हे बघा वर्कर जे आहेत ते मजबूती वाढवत आहेत जेटीची ना. आणि जेटी बघा पाचशे सहाशे मीटर लांब समुद्राच्या मध्ये, भारी आहे ना एकदम. आणि आज बहुतेक उधाण आहे ना, वटपौर्णिमा आत्ताच झाली दोन दिवसाआधी, आणि म्हणूनच बघा पौर्णिमेला आणि अमावस्याला सर्वात जास्त जोर भरत असतो. आणि हा बघा फुल जोर भरला आहे. आणि ह्या ज्या बोटी आहेत त्या आता मेंटेनन्सला आल्यात म्हणून जेटीला आल्यात ना गिरीश? हां, कारण इथे एवढा हिसका असतो काय आपण बोटी इकडे पार्क नाही करू शकत, कुठे पार्क करत ते आता तुम्हाला दाखवतो.
चला तर आलोय आपण एखाद्या मोरकराच्या होडीमध्ये, जो आता आपल्याला फेरफटका मारून दाखवणार आहे आणि तुम्हाला आपल्या ज्या टोलरच्या बोटी आहेत, मासेमारीच्या बोटी आहेत, त्या कशा पार करतात आणि इथे का पार करतात ते तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आपल्या बोटीचं काहीतरी काम निघालंय मला वाटतं. काय पंख्यान अटकला काय? हे बघा, पंख्यात काहीतरी रस्सी बिशी अटकली म्हणून तो गेलाय पंख्यातली रस्सी काढायला. पक्की आहे. आणि आलोय जवळ जिथे होड्या पार केलेल्या आहेत बघा, किती होड्या आहेत बघा. पूर्ण अख्ख्या गाव करंजाच्या होड्या आहेत ना इथं, आपल्या पूर्ण करंजाच्या होड्या दिसतात तुम्हाला. आणि कशा पार केल्यात बघा, सर्वांनी अँकर टाकलेले आहे आणि एकामेकाला रस्सीने बांधलेले आहेत. म्हणजे हा जो ठिकाण आहे तो एकदम सेफेस्ट ठिकाण आहे, कारण जी खाडी आहे ती पूर्ण चिखलाची आहे. म्हणजे समुद्र कमी भरतीला गेला तरी बोट आपटली तरी ती चिखलावरतीच राहणार. म्हणजे आपल्या फायबरच्या बोटी आहेत त्या एकदम सुरक्षित असतात. त्या बघा किती बोटी आहेत. या ज्या बोटी तुम्हाला समोर दिसतात मागे पण तेवढ्याच आहेत आणि अशा तीन चार लेन आहेत तेवढ्या बोटी आहेत, सर्व पर्सनेटच्या बोटी आहेत. आणि जर एखादा नाकवा आला बोटीतला गमात काढायला तर तो आपली बोट कशी ओळखतो, तर त्या बावट्यावरनं ओळखत असतो. त्याचा बावटा अलग असते, निशाणी असते, त्या निशाणी बघून तो त्या बोटीवरती जात असतो आणि ते बोटीचा मेंटेनन्स करत असतो बघा. आणि आपला जो मित्र आहे तो या बोटीतला आहे आणि आता बघा जाणार. चला बघायला गेले तर कमीत कमी सहाशे ते आठशे बोटी आहेत आणि या ज्या बोटी आहेत त्या राखणदारांसाठी भैये लोक असतात. एका टायमाला तीस तीस बोटी घेतात ना गिरीश, आणि दोन महिने हे जे दमानीचे दोन महिने आहेत त्यांचा राखण करत असतात. त्याच्यामध्ये राहत असतात, जेवण करत असतात, गमात झाला की उपसत असतात, पावसाचा पाणी पडला तो उपसत असतात आणि एक प्रकारचा मेंटेनन्स करत असतात. हे बघा. आणि नाकवा लोक पण मध्ये मध्ये राऊंड मारत असतात ना. हा हे बघा आलेत. हा बोट कशी आहे ते बघायला येत असतात जास्ती पाऊस पडल्यावरती, वादळ झाल्यावरती. आणि या बाजूला बघताय तो अख्ख्या बोटींचा गाव दिसतोय बघा. <laughs> म्हणजे मी पाचशे सहाशेच बोटी बोललो तुम्हाला, कमीत कमी हजार बोटी असतील ना रे गिरीश. हा आणि बघा कशा वाऱ्याच्या अगेन्स्ट उभ्या आहेत त्या, एकदम भारी, एकदम भारी नजारा बघायला मिळतोय तुम्हाला बघा दमानीमधला. या बाजूला पण बघा तेवढ्याच.
हे बघा, सुंदर नजारा बघायला मिळतोय तुम्हाला एक प्रकारचा. भारी वाटते ना? बोटीच बोटी आणि मागे डोंगर. काय ते डोंगर, काय त्या बोटी, काय त्या बावटे, एकदम भारी. आणि इथे बघा, होडी बंद असली तरी मासेमारी करत असतात बघा. ही जाली लावली बोलटं धरायला नाही, हे बघा खाना टाकतात त्याच्यामध्ये आणि भरतीवरती बोलटं धरतात काय.
हो, खाना टाकून. हा,
हे बघा जाली बघा कशी, ताजे ताजे मासे खाण्याची सोय.
आणि चारी दोऱ्या वडल्या का तो मासे त्याच्यात.
हा, समुद्रान खाना टाकतात, खाना टाकतात काय.
अरे ते खालून वर घ्यायचं. हा.
हा, चला तर आलो एखाद्या बोटीमध्ये आणि इकडे बघताय तुम्ही सर्व काही पॅक करून ठेवलेलं आहे ना गिरीश. म्हणजे पाणी जो वरनं पडणार ते खाली जाण्यासाठी काय जागाच नाही बघा, सर्व खणं बंद करून ठेवली. आणि इकडे पण बघा काही आसरा नाही. आणि फायबरची बोट असल्यामुळे कमी पाणी जातो, म्हणजे जो लिकेज व्हायचा पहिल्या लाकडी बोटींमध्ये ते पण कमीच. हां, खूप कमी प्रमाणामध्ये पाणी भरते ना. आणि बोटी पण बघा अशा लावल्यात सर्वांनी एका बाजूला एक, म्हणजे कोणाला काय मदतीची गरज लागली तर हे जे बापये वगैरे असतात ते पटापट धावून त्या बोटीला मदत करायला जातात ना. एक प्रकारचा ग्रुप आहे त्यांचा, तेच सर्व या बोटी राखत असतात. आणि हा बघा बूम, म्हणजे ही पर्सनेटची बोट आहे आणि जाली खेचण्यासाठी हा बूम खूप मदत करत असतो ना. जो लेबर वर्क आहे आपला तो खूप कमी करत असतो. तोच बघा हायड्रॉलिक बूम आहे, तो कसा बांधून ठेवलाय बघा, एकदम पॅक करून ठेवलाय ना खचाखच. आणि जी नेट आहे ती आता नेट मेंटेनन्ससाठी गेली, ती मस्त तिला कलर बिलर लावून कुठेतरी गोडाऊनमध्ये ठेवली असेल आहे ना. आणि पूर्ण खाली रिकामी बोट करून इकडं मोऱ्यावरती आणली बघा, तेच दाखवण्यासाठी आलोय आपण खास. तर आपल्यासोबत सरोज आहे, ज्यांनी कितना बोट लिया है संभालने के लिए?
पुरा पचपन उधर उधर.
पचपन है, दो पार्टनर है, पचपन है पूरा।
पचपन पचपन बोट लिया है दो पार्टनर में, पूरा दो महीना देखेगा ये.
पूरा दो ढाई महीना ये अपना पंद्रह नहीं सितंबर तक।
हाँ, दो ढाई महीना, पंद्रह अगस्त तक, पंधरा सिपन सितंबर तक. हां, नेटच्या बोटी आहेत, नेटचा बिझनेस थोडा लेट सुरू होत असते, तर अडीच महिन्यापर्यंत देखभाल करणार आहे बघा. आणि आता खाली जातोय आपण, बोटीमध्ये किती पाणी साठते ते बघायला. कुछ नहीं रहेगा ना, पानी गिरता है तभी आता है क्या ऊपर से?
पानी नहीं रहेगा, पानी गिरता तो थोड़ा थोड़ा किधर ना किधर तो हल्का फुल्का जाता है,
हाँ, बाकी लीकेज कुछ नहीं ना? बुशिंग से आता है?
नहीं आता है कुछ।
बुशिंग से भी नहीं आता है. फायबरची बोट असल्यामुळे बिलकुल पाणी नाही येत, तरी पण आपण एक इंजिनमध्ये जाऊन येतो बघा. आणि आलोय आता इंजिन रूममध्ये आणि बघा पाण्याचा एक पण थेंब नाही. बघा हीच बुशिंग आहे, त्या बुशिंगमधनं जरासा ड्रॉप ड्रॉप पडतोय ना.
हो, ड्रॉप ड्रॉप.
हां,
त्याच्यामुळे तो कसा
त्याच्यामुळे हे काय पॉवर टेकमध्ये लगेच निघत असते. भैया पॉवर टेक मजबूत रहता ना इसका?
इसका हायड्रोलिक पावर है।
हायड्रोलिक पॉवर टेक असते, जर पाणी साठला तर फटाफट काढतात आणि ड्राय करून टाकतात बघा.
इकडे दिसतं का मग? दिसतं
हा, आणि इंजन रूम बघा कसला मोठा आहे, इंजनच बघा कसला भारी आहे.
जमलं पाणी,
आणि या बॅटऱ्या बघा कुठं कुठं जमलंय, आणि थोडाफार पाणी जमलंय सांगते गिरीश.
पाणी जमलं कुठे?
हा, हे थोडंसंच आहे.
इकडे इकडे
हाँ. भैया कितने दिन में निकालते हो पानी फिर भी?
वैसे तो जरूरत नहीं पड़ेगा, महीना दिन चालू करेंगे, लेकिन बारिश होता है तो तीन चार दिन में बैटरी इसका बैकअप रहता है ना, चालू करेगा।
अच्छा, हाँ, बॅटरी भी चार्ज रखने के लिए चालू करते हो ना?
हाँ, चार्ज रखने के लिए तीस तीन दिन पे मारता है.
हां, तीन चार दिवसामध्ये काढत असतात पाणी, ज्याच्याने बॅटरी पण चार्ज राहते. बघा, हे बघा मस्त. आणि हे जे पाईप दिसतात ते तुम्हाला खणाचे आहेत, जे खणामध्ये पाणी साठतो त्याचा ड्रेनेज आहे ना. हां, हे बघा, बघा कसा इंजिन रूम आहे बघा. तर आपल्यासोबत सरोज आहे. तो सरोज, दिक्कत कब आता है इधर?
जब तूफान रहता है, हवा ज़्यादा रहता है, तभी दिक्कत रहता है.
ऐसा बोट हिलने लगता है पूरा?
हाँ, बोट हिलने लगता है, पीछे लंगर डाला हुआ है, फावड़ी का पाक खड़ा के आता है, उसके बाद में घूम भी जाता है.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, हाँ,
कभी कभी ज़्यादा दिक्कत हो गया तो बोटले वाले को नाको को फ़ोन करेगा, आएंगे फिर से लगाएंगे इसको उठा के.
वो लोग, अच्छा अच्छा, मतलब तूफान ज़्यादा नहीं है इधर, पहाड़ है तो कम आता है ना वैसे पानी?
हाँ, ज़्यादा निकलेगा तो. हाँ, नहीं नहीं, पानी तो आता ही है बारिश का भी, लेकिन तूफान निकलेगा तो बहुत ज़्यादा निकल जाता है, कभी कभी पूरा घूम जाता है ऐसा.
हाँ हाँ, बराबर बराबर. तो तुम लोग नाकवा को फोन करते हैं अगर मॅनेज नहीं हुआ तो, मग ते मदतीला येतात.
फ़ोन करेगा, हाँ, कोई भी दिक्कत होएगा, कुछ प्रॉब्लम होएगा, हाँ, कुछ प्रॉब्लम होएगा, कोई बोलेगा मशीन में भी दिक्कत, नाको को फ़ोन करने का आता है.
हां, और हां आता है, बरोबर. म्हणजे नाकवाचे मेकॅनिक वगैरे सर्व असतात, बोटी बघणारे मॅनेजर वगैरे असतात, ती पूर्ण टीम घेऊन येतात आणि हे परत अरेंज करत असतात ना.
हाँ, मैनेजर असते, हाँ. हो हो, सगळे.
हां, मस्त मस्त. आणि खाने पीने का भी दो महीना नाकवा ही देखता है तुम्हारा कि तुम खुद का?
नहीं नहीं, हम हम देखता है खुद अपना, खाली पैसा देता है नाको बस, वो बोर्ड में बनाता है, एक बोर्ड में खाना बनाता है.
खुद का? हाँ, अच्छा, एक बोट में खाना बनाते हैं ना. हां, चालेल चालेल, धन्यवाद चांगली माहिती देण्यासाठी. हां, चलो, ध्यान रखो अपना. चला, संपूर्ण माहिती घेऊन आलोय आणि आपली बोट पण आली, आता जाऊया बोटीने. चला, जसा होडींचा तुम्हाला मेंटेनन्स दाखवला तसा इकडे बघा पर्सनेटच्या जाली दिसतात तुम्हाला आणि त्याच्यामध्ये पण जे काही फाटलेले वगैरे असतात त्यात शिवताना दिसतात. आणि दरवर्षी तांडल जो आहे आपल्या नाकवाला पाट वाढवायला सांगत असतो ना, हां, त्या ते पण हे लोक वाढवत असतात. आणि या दोन महिन्यामध्ये पूर्ण ही जाळी रेडी करून ठेवत असतात. हे बघा, शिसा, रस्सी, दोरी वगैरे तुटते त्याच्या पण त्याला पण नवीन शिसा वगैरे लावत असतात. हे बघा. हां, किती जण असता हो तुम्ही शिवाला तरी? दहा अकरा जण. दहा अकरा जण मिळून ही नेट शिवत असतात. आणि किती वावाची नेट असते तरी, किती मीटरची? चाळीस एक वावाची असेल ना? हां, आणि ते आशमुखदीन साहेब आहेत. किती पाट असतात तरी आपले? सत्तर ऐंशी. आणि प्रत्येक पाट चेक करून तुम्ही त्याचा मेंटेनन्स करत असता ना? हां, हे बघा जाळी शिवणारे सर्व आपले मालवणचे जाऊ ना तुम्ही? रत्नागिरी, रत्नागिरी मालवणचे दिसतात, कोकणातले दिसतात सर्व. बघा, ही बघा कशी जाळी मांडून ठेवली ती एका रूममध्ये. आणि ते साहिल आहे बघा. धन्यवाद माहिती देण्यासाठी. चला तर मोऱ्यावरनं होड्या बघून आलोय आपण बेलदार वाडा. आणि इकडे मयुरेश दिसते तुम्हाला. काय मयुरेश, कसा आहेस? हा, आणि यांच्या इकडे धबधबा खूप फेमस आहे, तेच बघायला चाललो होतो आणि मध्येच भेटलाय बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. आई कुठे गेली?
<laughs> चालेल चालेल, चल thank you. हाय काय पाणी लागलाय? कमी आहे ना? हां हो, पण तुम्ही मोऱ्याला येत आहे तर इकडे नक्की भेट द्या, खूप बघण्यासारखा नजारा आहे. म्हणजे रस्त्याला आले तिकडनं तुमच्याजवळ स्कूटी असेल तर स्कूटीने तुम्ही येऊ शकता, जर गाडी असेल तर हे बघा <laughs> असा थोडा पायी पाय वाटेने मार्गाने चालत आले तर हा नजारा बघायला मिळतोय तुम्हाला. जेव्हा धबधबा पडतो ना तेव्हा काहीतरी अलगच सीन आहे ना गिरीश इकडचा. हा बघा एकदम खतरनाक लोकेशन आहे आणि बायांचं मंदिर पण आहे आणि मंदिराच्या मागेच धबधबा आहे. इकडे लहानपणी आम्ही क्रिकेट खेळायला यायचो, अंडरआर्मच्या टुर्नामेंट व्हायच्या तेव्हा. हे बघा, आणि इको पण होणार इथे. हॅलो बघा आवाज घुमते. आणि मंदिर बघा, बायांचं मंदिर आणि त्याच्या मागेच धबधबा. या नक्की इकडे मोऱ्याला येत आहे तर. हा गिरीश, फुल पैसा वसूल व्ह्यू आहे बघा. तर आता आपल्याला लहान सबस्क्रायबर भेटलाय बघा, शौर्या. काय शौर्या, कसा आहेस?
मी बरा आहे.
हां, इकडचाच तू?
हो.
हां, एकदम भारी लोकेशन आहे तुमच्या इथं. हां, पाऊस पाऊस पडला तर धबधबा बघायला मजा येईल ना?
त्या दिवशी, परवाच्या दिवशी एकदम जोरात पाऊस आलेला, तेव्हा इकडून तिकडून सगळ्याकडून.
सगळे इकडनं धबधबे वाहत आहेत.
हा, सगळ्याकडून.
अरे बाप. आणि असे वर चढायला कोण येतात का असे?
आम्ही कालच गेलेलो वर.
वर गेलेले कुठनं, इथून चढून?
नाही, इथून नाही, तिकडून रस्ता आहे वर चढायला.
हां, हे बघा, तुम्हाला क्लाइम्बिंग करायची जर तुमची हॉबी असेल तरी पण तुम्ही असे करू शकता, पण परमिशन वगैरे घेऊन या ना. शौर्या, भारी लोकेशन आहे एकदम. क्रिकेट खेळतो की नाही ते?
मी नाही केलं.
नाही. हां हां, पण चारो तरफ असे सारे बाजूला धबधबे असतात सांगतात बघा. मस्त एकदम लोकेशन. चला, संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आलोय आपण घरी. आणि इथे अनाया पण आलेली आहे. अरे बापरे, कोणाची ड्रॉइंग काढली? मम्माची?
नाही, रश्मिका मंदाना.
वा, कोण आहे ही?
रश्मिका मंदाना.
तेरी झलक सल्पी.
<laughs> हा.
हा, श्रीवल्ली.
हम्म.
वा मस्त. अरे वा, दात बघ एकदम सेम आहेत ना.
हम्म.
हम्म, रश्मिका मंदानाची ड्रॉइंग करत बसली का झाली?
नाही झाली.
अच्छा, बघत बसली काय तू?
हा, मी ड्रॉइंग बुक अशीच बघत होते.
हा, शाळेत ना आली? काय केलं आज शाळेत?
हा. आज मी होमवर्क म्हणजे क्लासवर्क.
हा, तर आज क्लासवर केलाय त्यांनी. आता असं झालं की आम्हाला जेव्हा सुट्टी असते तेव्हा अनाया शाळेत जाते आणि आम्हाला शाळा असते तेव्हा अनायाला सुट्टी असते, तर आम्हाला फिरायला नाही मिळत ना अनाया.
येस.
हां, पण अनायाची ड्रॉइंग बघा मस्त. या बाजूला जे काही आपल्या ऑर्डर्स आहेत मसाल्यांच्या, प्रॉन्स पिकलच्या, कोळीम चटणी आणि मँगो लोणच्याच्या, त्या बघा पॅक करून ठेवल्यात. टोटल सहा ते सात ऑर्डर आहेत, घेऊन आपल्याला कुरिअरवाल्याकडे जायचं आहे.
तर मंडेला क्लाउड किचनला तर आपल्याला सुट्टी असते, पण बाकीचे हे सर्व कुरिअरची कामं पेंडिंग असतात. तर आज प्रयत्न होता तुम्हाला Mora jetty ला आपल्या गावातल्या ज्या मासेमारीच्या ट्रॉलरच्या पर्सनेटच्या ज्या बोटी आहेत त्या सेफ साईडला कशा ठेवतात या वादळ वाऱ्यापासून वाचण्यासाठी ते दाखवण्याचा, आणि सोबत जी जाळी पर्सनेटची जाळी आहे आणि मोऱ्यावरचा जो बेस्ट पॉईंट आहे, बेस्ट व्ह्यू पॉईंट आहे तो दाखवण्याचा. जर प्रयत्न आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला.
हे मी हाय कोली सोरील्या डोली मुंबईच्या किनारी.